नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भगत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मिरजगावला झालेलं कुस्ती मैदान. मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. छत्रपती शिवजयंती उत्सव सोहळ्याच्या निमित्तानं पैलवान वैभवदादा पवार, मान्य श्री राहुलदादा पवार, छत्रपती उद्योग समूहाचे सर्वेसर्वा, त्यांचे बंधू, त्यांचे सहकारी यांनी आयोजित केलेल्या कुस्ती मैदानात मुलांच्याही कुस्त्या घेतल्या होत्या, त्याचबरोबर मुलींच्याही कुस्त्या लावण्यात आल्या होत्या. खूप चांगल्या कुस्त्या केलेल्या आहेत मुलींनी त्या मैदानात. अ, अरणगावची कन्या लढलेली, एक अ, आष्टीची कन्या लढलेली. खूप चांगल्या कुस्त्या त्या दोघींनी केलेल्या आहेत. आज आपण त्या दोघींची कुस्ती पाहणार आहोत.
राहुल दादांनी, राहुल शेठ पवार अध्यक्ष छत्रपती उद्योग समूह आखाड्यावरती आलेले, त्यांनी एवढा मोठा गोवर्धन पेललेला, एवढं मोठं मैदान मिरजगावला पहिल्यांदाच घेतलेला. नोंद घ्या, बसून घ्या, पहिल्यांदाच मैदान घेतलेलं आहे. टाळ्या करा सगळ्यांनी राहुल शेठसाठी, टाळ्याच्या गजरात स्वागत करा. बाळासाहेब तात्या पवार, पैलवान वैभव दादा पवार यांचे वडील आहेत ते. मुलगा चांगला पैलवान होता. गावगावच्या यात्रा जत्रेच्या मैदानाला वैभवनं फार मोठं नाव केलं या मिरजगावचं. आणि मुली लढायला लागलेल्या आहेत. हलगीवाले बसून घ्या, बसून घ्या सगळे, अजिबात आता उठू नका.
श्रीकांत दंडे हात वरते, राशींचा सराव करतो फलटणला राहुल भाऊ सरक यांच्याकडे. आणि हा सागर ससाने कर्जतचा ऑल इंडिया चॅम्पियन प्रवीणदादा घोले पाटील यांचा पट्टा. एक तगडा कुस्ती लागते, नोंद घ्या.
मुली लढायला लागलेल्या आहेत समोर, फोटो काढणारे जरा जपून मागं सारखा. बसा बसा बसा, आओ बसा खाली बसा, मी आणतो शिस्त.
हो,
बसा तुम्ही, मी आहे इथं, बसा. आणि कुस्ती मैदानाला आप्पा काळे असा उपस्थित झालेले आहेत. बच्चन त्यांना घेऊन आलेले आहेत मैदानात. आप्पा काळे असा. वैभव दादा इथली गर्दी कमी करा. वैभव दादा,
शबास आहे.
हो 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 हो, बस, आता तुमचा सत्कारच करायला होतो शेवटाला. मुली लढतायत बघा, एक दोन तीन, दोन मुलं लढतायत आणि एक महिलांची कुस्ती चालू आहे, मुलींची कुस्ती चालू आहे.
गौरी शेळकीनं कब्जा घेतला, आरणगावची मुलगी.
आप्पा काळे वसत पंच या कुस्तीला, बाकीचे बसून घ्या एका साईडला. आप्पा लावा पलीकडले मेन प्रवेशद्वारावरचे बसा. वैभव दादा इथले बसवा तुम्ही, तुम्ही इकडं व्हा, तुम्ही बसवा, तुम्ही बसवा इकडे.
गणेश भाऊ फराटे आणि गणेश भाऊ नलावडे उपस्थित होत आहेत. आपलं या ठिकाणी स्वागत.
एक आप्पा काळे असतात, नाव काय रे बाळा?
पैलवान विराज काटे
शंभू सोरटे
विरुद्ध
विराज काटे कुस्ती लावून घ्या. आप्पा काळे असतात पंचऱ्या कुस्तीला. बाकीचे बसून घ्या, गर्दी करू नका आतमध्ये. एक लक्षात ठेवा, ऋषी काळे देशमुखवाडी, संदीप लटके काकाबावर झाले, सागर मोरे कंदर, आकाश डुबे पुणे, नवनाथ तोरडमाल मिरजगाव, बापू देवकाते इंदापूर, सूरज देवकाते कर्जत, निलेश उचाळे भाळवणी, हर्षवर्धन पटाडे कर्जत, गोवर्धन शिंदे कंदर, तुषार जगताप मुळेवाडी, आदेश सुपेकर कोळदरा.
आणि याच वेळी कुस्ती.